नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज आहे एकवीस मे दोन हजार पंचवीस आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभावलाही या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पुरी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे आवाकली आठ हजार दोनशे एकोणचाळीस क्विंटल किमान दर आहे पाचशे रुपये कमाल दर आहे पंधराशे रुपये सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर आवकाले बारा हजार चारशे चार क्विंटल किमान दर आहे शंभर रुपये कमाल दर आहे पंधराशे रुपये सर्वसाधारण दर आहे आठशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर आवकाले दोन हजार एकशे ब्याण्णव क्विंटल किमान दर आहे चारशे रुपये कमाल दर आहे बाराशे रुपये सर्वसाधारण दर आहे आठशे रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई आवाकल्ली नऊ हजार आठशे अठ्ठेचाळीस क्विंटल किमान दर आहे सातशे रुपये कमाल दर आहे दीड हजार रुपये सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये